नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या जो व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, महापालिका कर्मचारी जे रिटायर रिटायर एम्प्लॉय होतात त्यांचे लाभ जे लाभाकरिता दावे असतात त्यांचं सादरीकरण, परिगणन आणि त्याचं जे अधिदान आहे ते मानव संसाधन म्हणजे एच आर एच आर निवृत्तीवेतन प्रणालीतून एक संदर्भात आहे. त्याचे संदर्भ क्रमांक दोन दिलेले आहेत. त्याच्यानुसार संदर्भ क्रमांक एकनुसार एक एकपासून जे निवृत्त होणारे कर्मचाऱ्यांचे दावे, ते दावे साधारणतः निवृत्तीनंतर त्यांचे देय देय दावे जे असतात त्यामध्ये भविष्य निर्वाह निधी, उप उपदान, निवृत्तीवेतन, अंशराशी अंशराशीकरण व रजारोखीकरण याचं सादरीकरण, परिगणन हे एच आरमार्फत करण्यात येतं. तसंच जे निवृत्त होणारे जे कर्मचारी त्यांचं निवृत्ती रिटायरमेंट झाल्यानंतर भविष्य निर्वाह निधी दाव्याचं जे अधिदान आहे विहित वेळेत दृष्टीने करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी एप्रिल चोवीसला एक नवीन सर्क्युलर आलं होतं. त्यानुसार जे आहे ते सेवानिवृत्ती जे रिटायरमेंट आहे त्याच्या पुढच्या महिन्यात त्यांना निवृत्तीवेतनाचं अधिदान करण्यात येत आहे. परंतु आता निवृत्तीवेतनधारकांना जे वेतन आहे ते वेतन जे अधिदान वेळेत वे वेळेत होण्याच्या दृष्टीने एच आर एच आर प्रणालीत निवृत्तीवेतन दावे सादर करण्याच्या बाबतीत सुधारणा झालेली आहे आणि त्याची अंमलबजावणी पण त्याचं त्याप्रमाणे चालते. तरी पण काय बहुसंख्य दावे जे आहेत प्रलंबित प्रलंबित असले दिसून येतात. आता त्याच्यानुसार अशा प्रकरणाबाबत निवृत्तीवेतन दावे परिपत्रक क्रमांक या ठिकाणी दोन हजार वीसचं दिलेलं आहे आणि तेवीसचं पण आहे. यानुसार या कार्यवाही क कार्यान्वित करणं गरजेचं आहे. आणि ज्या पर जे प्रलंबित प्रकरणात त्याची साधारणतः कारणे काय, तर सिक्स पेचे फाईल पेंडिंग असणं, त्यानंतर कर्मचाऱ्याच्या सहा प्रणालीमध्ये ए एन एम किंवा इतर रजा ज्या असतील त्या रजाच्या बाबतीत प्रलंबित प्रश्न आणि कर्मचाऱ्यांनी सर्व देय दाव्याच्या अधिदान एकाच वेळी होत असल्यानं कर्मचाऱ्याची आस्थापना वसुली देय दावे वसुली करणे आवश्यक असल्याने हे दावे प्रलंबित असतं. आता हे सगळं करताना वरच्या तीन कारणं आपल्या लक्षात येत लक्षात येतं की बहुसंख्य दावे आस्थापनाविषयक बाबींची पूर्तता करण्याबाब प्रलंबित आहेत. आता सिक्स पेच्या आयोगानुसार जे थकबाकीचं जे परिगणन आहे त्याचं लेखापरीक्षण जे काय असेल ते कर्मचारी आवश्यकतेनुसार रजा रोखीकरण म्हणजे E L E L H P L something काय जे असतील त्याच्या त्या होण्यास सापेक्ष प्रथम रोखून प्रथमतः भविष्य निर्वाह निधी, उपदान, निवृत्तीवेतन, अंशराशीकरण हे अधिदान केले जास्तीत जास्त निवृत्तीवेतन दावे प्रमाणात व विहित वेळेत अधिदान करणे शक्य, जेणेकरून निवृत्तीवेतन धारकांच्या तक्रारीचे प्रमाणही कमी होईल. याचा अर्थ की जर ज्याचे सिक्स पेची फाईलचे जे काही प्रलंबित प्रलंबित दावे येतात त्याचे जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टींचा विचार करून हे करायचं आहे. त्यानंतर निवृत्तीवेतन दाव्याबाबत परिपत्रकानुसार चार दहा जे परिपत्रक त्यानुसार कारवाई करणं अनिवार्य आहे आणि त्यामध्ये काही श अटी शर्ती कायम राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ज्या निवृत्ती वेतनाचे कर्मचाऱ्याचे निवृत्ती वेतन दावे सहाव्या वेतन आयोगानुसार आस्थापना मा वसुलीकरता प्रलंबित अशाच निवृत्ती वेतन कर्मचाऱ्यांचे रजा रोखी करणे दावे संबंधित कर्मचाऱ्याच्या खाते प्रमुखावर मंजुरीसह रोखणं. त्यानंतर ज्या निवृत्त कर्मचाऱ्यांचे सहावा वेतन आयोगानुसार आस्थापना वसुलीची अंदाजित रक्कम व त्यांना जी देय रक्क देय रजा रोखीकरणाची रकमेपेक्षा कमी असेल अशा प्रकरणाची रजा रोखीकरणाचा दावा रोखण्याबाबत कर्मचाऱ्यांच्या खातेप्रमुखाची मंजुरी करून इतर दाव्याचं अधिदान करणं, जसं भविष्य निर्वाह निधी, उपदान, निवृत्तीवेतन, अंशराशीकरण. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांची सहाव्या वेतन आयोगानुसार आस्थापना वसुलीची अंदाजित रक्कम देय रजा रोखी करण्याच्या रकमेपेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांचे दावे प्रचलित पद्धतीनुसार म्हणजेच जे दोन हजार वीसचं परिपत्रक आणि तेवीस आहे त्यानुसार करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे रजा रोखीकरणाचा दावा रोखून इतर दावे जे आहेत त्यांचे ते म निवृत्तीवेतन मंजूर केल्यानंतर सहाव्या वेतन आयोगाचे थकबाकीचे तक्ते पडताळणी किंवा पुढील तीन महिन्याच्या कालावधीत निकालीत काढून कर्मचाऱ्यास अनुज्ञेय असलेली जे काही रजा रोखीकरणाच्या बाबतची जी काय सर्वस्वी जबाबदारी खाते प्रमुखाची आहे आणि सदर परिपत्रकान्वये रजा रोखीकरण दावे रोखून इतर दावा इतर दाव्यांचं जे भविष्य निर्वाह निधी, उपदान, निवृत्तीवेतन, अंशराशीकरण अधिदानाबाबतची सुधारित संगणकीय प्रणाली मानव संसाधन विकास म्हणजे एच आरकडून या ठिकाणी विकसित करण्यात येणं. त्यानंतर आस्थापना विभाग रजा पडताळणी त्यांना योग्य ते मार्गदर्शन आणि प्रशिक्षण दिलं जातं. अशा प्रकारे जे काही निवृत्ती वेतनासंदर्भातले जे काही प्रश्न होते किंवा जे प्रणाली जेवढे निवृत्ती वेतनाचे दावे ते प्र लवकरात लवकर काढण्यासंदर्भातील हा हे परिपत्रक होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.